नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतरची पहिली थाळी अगदी पारंपरिक पद्धतीने आपण पाहिली, तर आज अगदी अर्ध्या तासात येथे दुसरी थाळी जी आपण साध्या सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. थाळीमधले सगळे मेनू अगदी साधे सोपे झटपट असे तयार होणारे आहेत. तुम्ही नवीन जरी असाल तर झटपट अशी थाळी नक्की बनवू शकता. तसेच ही पाहुण्यासाठी सुद्धा तुम्ही तयार करू शकता. या थाळीकरता फक्त आपल्याला एक कुकर लावायचा आणि त्यानंतर झटपट असं आपल्याला तळण करून घ्यायचं आहे. तर recipe साधी सोपी तुमच्या आवडीची अशी आहे. थाळी अगदी भरपूर अशी सात्विक पद्धतीने येथे आपण तयार केलेली आहे. सर्वांना आवडेल, साजेल अशी ही recipe आणि विशेष म्हणजे आपल्या बाप्पालाही आवडेल अशी आहे. तर recipe नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर येथे आपण पुरीसाठी सर्वप्रथम पीठ मळून घेणार आहे. येथे मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आता पीठ अतिशय घट्टसर मळायचं म्हणून मी पेल्यामध्ये पाणी काढून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर असा गोळा याचा मळून घ्यायचा. आता पुरी recipe करताना तुम्ही जेवढं घट्टसर पीठ मळून घेणार तितकी पुरी टम्म छान अशी फुगते आणि जास्त वेळ फुगलेली राहते. तर या पद्धतीने येथे आपलं पुरीसाठीचं छान असं पीठ मळून झालं. याला आपल्याला झाकण ठेवून फक्त 10 मिनिटांसाठी येथे भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपण जो कुकर लावलेला होता त्याच्या मी फक्त 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण कुकर खोलूया. तर कुकरच्या सगळ्या वरच्या भागात मी एका प्लेटमध्ये 4 बटाटे येथे छान असे मधून कट करून उकडून घेतलेले आहेत. मधल्या कप्प्यामध्ये म्हणजे मधल्या डब्यामध्ये आपण डाळ आणि टोमॅटो शिजवून घेतलेला आहे आणि सर्वात खालच्या डब्यामध्ये जो रेग्युलर आपण भात लावतो तसं 1 वाटी भात येथे शिजवून घेतलेला आहे. तर आता बटाटे थंड झाल्यानंतर याची साल आपल्याला काढून छान असे सोलून घ्यायचे आहेत. तर ही थाळी बनवताना सर्वात प्रथम तुम्हाला कुकर लावून घ्यायचा आणि त्यानंतर पुरीसाठीचं पीठ मळून घ्यायचं. अगदी 10 मिनिटात या दोन्ही प्रोसिजर होतात. त्यानंतर येथे डाळ आपल्याला छान अशी हटून घ्यायची आहे, त्यामुळं डाळ अगदी एकजीव अशी होते. ही झटपट अशी बनणारी थाळी तुम्ही एकतर पाहुण्यासाठी बनवू शकता, नाहीतर तुमच्या घरामध्ये नैवेद्यासाठी सुद्धा तुम्ही ही बनवू शकता. तर येथे आपण कोथिंबीरचे भजे करण्यासाठी चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट अगदी चमच्याच्या टोका एवढं काढून घेतलं. 1 चमचा ओवा हातावर रगडून यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर या भजे recipe साठी 1 वाटी कोथिंबीर छान अशी मोठी कट करून धुवून घेतलेली आहे, ते आपल्याला यावर घालून घ्यायची आणि त्यानंतर 1 वाटी बेसन पीठ यामध्ये घालून घ्यायचं. आता सर्वप्रथम कोथिंबीर ही पाणी धरून ठेवत असल्यामुळं हे आपल्याला कोरडं मिक्स करायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून अतिशय घट्टसर असं हे मिक्स करून घ्यायचं. त्यामुळं भजे छान असे कुरकुरीत आणि कडक बनतात. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे पीठ झटपट असं भिजवून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर कोथिंबीर भजीचा व्हिडिओ सविस्तर हवा असेल तर आपल्या चॅनलवर नक्की अवेलेबल आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. अगदी 5 मिनिटं हे बेसन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने घट्टसर मळून झाल्यानंतर आता येथे कट करून घेतलेली कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा बटाट्याच्या भाजीसाठी चिरून घेतला. त्यानंतर येथे मिरच्यासुद्धा आपण कट करून घेतल्या आणि चवीनुसार मीठ येथे काढून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण वरणाला फोडणी देणार आहोत. तर सर्वप्रथम पातेल्यात 2 पळ्या तेल घातलं, त्यानंतर 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये 1 चमच्याच्या प्रमाणात जिरे घालून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही लसूण आणि हिरव्या मिरच्या घालू शकता. अर्धा चमचा हळद पावडर घातली, कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घेतली आणि हटवून घेतलेली डाळ यामध्ये घालून घेतली. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे वरणाला तडका येथे आपण देऊन घेतला. उकळी येण्यापूर्वी यामध्ये 1 चमचा हिंग घालून घेतलं. घरामध्ये लहान मुलं असेल तर या पद्धतीने फिक्कं वरण आपण करू शकतो. फोडणी दिल्यामुळं मुलं अगदी आवडीने खातात. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा कस्तुरी मेथी घालून घेतली. तुमच्याकडे नसेल तर नाही घातली तरी चालेल. तर या पद्धतीने अगदी 2 मिनिटात वरण तयार झालं. त्यानंतर एक कढई गॅसवर ठेवून दिली. त्यामध्ये आपण 2 पळ्या तेल घातलं, 1 चमचा मोहरी फोडणीसाठी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची फोडणी छान तयार झाल्यानंतर आता यामध्ये कट करून घेतलेला कांदा आपल्याला घालून घ्यायचा. मंद गॅसवर छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. येथे आपण बटाट्याची भाजीची तयारी केली आहे. पहा, भात झाला, वरण झालं, त्यानंतर बटाट्याची भाजी अगदी 5 मिनिटात ही तयार होते. तर बटाट्याची पिवळी भाजी घरामध्ये सगळ्यांनाच आवडते. या पद्धतीने केलेली recipe तर सगळ्यांच्या अगदी आवडीची आहे. तर येथे आपला कांदा छान असा लालसर परतून झाल्यानंतर कट करून घेतलेली हिरवी मिरची आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायची. आता तिखट तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखट यामध्ये ॲड करू शकता. हे सुद्धा आपल्याला डाग पडेपर्यंत मिरची छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर धुवून घेतलेला कढीपत्त्याची पानं यामध्ये घालून घ्यायची आणि कढीपत्ता आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. त्यावर कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आणि कढीपत्त्यामुळं बटाट्याच्या भाजीची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. तर हे पहा, हे दोन्ही छान असे परतून झाल्यानंतर
सर्व फोडणी येथे आपली छान अशी तयार झाल्यानंतर यामध्ये एका चमच्याच्या प्रमाणात हळद पावडर आपल्याला घालून घ्यायची आहे. बटाट्याच्या भाजीचा स्वाद वाढवण्यासाठी यामध्ये एक छोटा चमचा हिंग पावडर आपल्याला घालून घ्यायची. सर्व आपल्याला छान असं फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, येथे या पद्धतीने आपण अगदी मंद गॅसवर ही फोडणी तयार करून घेतली. कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. बाकी सर्व फोडणी आपण 1 ते 1.5 मिनिटात अगदी झटपट अशी तयार करून घेतली. बटाटे आपण ऑलरेडी येथे सोलून घेतले होते, तर ते बटाटे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. बारीक अशा फोडी याच्या आपण ऑलरेडी करून घेतल्या, त्यावर चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता सर्व आपल्याला फोडणीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व बटाट्यांना आपण तयार करून घेतलेली फोडणी लागली गेली पाहिजे, म्हणजे बटाट्याची भाजी अतिशय उत्तम अशी चव देते. तर अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये येथे आपली बटाट्याची भाजी छान अशी तयार झालेली आहे. 2 ते 3 मिनिटं याला आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे टोटल 5 मिनिट होतात. तर या पद्धतीने अगदी झटपट छान सगळ्यांच्या आवडीची पिवळी बटाट्याची भाजी आपण येथे तयार केली. भाजी छान अशी तयार झाल्यानंतर आता आपल्याला हिला झाकून बाजूला ठेवून द्यायचं. तर येथे आपलं वरण झालं, बटाट्याची भाजी झाली. त्यानंतर आता तेल तापवायला ठेवून द्यायचं. बाजूला आपण जे पीठ मळून घेतलं होतं पुरीसाठी ते येथे छान असं मऊ करून घ्यायचं आणि लगेच झटपट आपल्याला येथे पुऱ्या छान अशा लाटून घ्यायच्या. आता गॅसवरचं तेल गरम होईपर्यंत येथे आपण उंडे तयार करून घेतलं. एका वाटीमध्ये तेल घेतलं. आता छान जाडसर अशा आपल्याला पुऱ्या दोन्ही बाजूवर लाटून घ्यायच्या. अगदी मध्यम आकारात पुऱ्या लाटायच्या, जास्त मोठ्याही नाही आणि छोट्याही नाही. तर या पद्धतीने अगदी गोलगर गरगरीत आणि थोड्याशा जाडसर अशा ठेवायच्या, म्हणजे पुरी छान दोन्ही बाजूला टम्म अशी फुगते. तर या पद्धतीने सर्व बाकीच्या पुऱ्या आपण येथे लाटून घेणार आहोत. दोन्ही बाजूला थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर उंडा पाट्यावर ठेवून दोन्ही बाजूनी आपल्याला पुरी लाटायची. पुरी जास्त आपल्याला पातळ लाटायची नाही, नाहीतर ती कडाकणीसारखी कडक होते. तर हे पहा, या पद्धतीने दुसरी पुरी आपली येथे तयार झाली. तर उरलेल्या सर्व पुऱ्या येथे माझ्या लाटून झालेल्या आहेत. तेल कसं तापलं आहे हे पाहण्यासाठी कुरडईचा एक बारीक तुकडा आपण तेलामध्ये घालून घेतला. छान अशी कुरडई तळून झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम येथे कुरडई आणि पापड तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, सर्वप्रथम आपण यामध्ये कुरडई घालून घेतली. सर्व नैवेद्य रेसिपीसाठी आपण कुरडई आणि पापड देवासाठी वाढतो, त्यामुळे तळताना ते नेहमी सर्वप्रथम तळले जातात. तर हे पहा, कुरडई छान अशी तळून झाली आहे. याच पद्धतीने उरलेल्या सर्व कुरडया आपल्याला येथे तळून घ्यायच्या आहेत. तेल काढून घ्यायचं, म्हणजे कुरडई जास्त वेळ छान अशी कडक राहते. दुसऱ्या कुरडया या पद्धतीने तळून झाला. पापड फक्त आपल्याला यामध्ये घालायचा आणि लगेच चिमट्याने पकडून वर धरायचा आणि पापडाचं तेल येथे नितळून घ्यायचं. त्यानंतर आता इथे आपण कोथिंबीरची भजी recipe करून घेणार आहोत. तर कढईमध्ये जेवढे भजे बसतील तेवढे आपल्याला सोडून घ्यायचे आहे.
तर येथे मी मध्यम आकाराची भजी recipe सोडून दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता एका बाजूला छान अशी तळून झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूला हिला आपल्याला पलटी मारून घ्यायची आहेत आणि याच पद्धतीने उरलेली सर्व भजी आपल्याला मध्यम आचेवर तळून घ्यायची आहेत. तर ही भजी recipe तळत असताना जेव्हा यामधले बुडबुडे अतिशय कमी असे होतील तेव्हा समजून जायचे की ही भजे छान असे कडक झाले. तर हे पहा, लालसर होईपर्यंत ही भजी recipe आपल्याला तळून घ्यायची आणि त्यानंतर ही काढून घ्यायची. तर या पद्धतीनेच आपल्याला दुसराही घाणा भज्याचा यामध्ये सोडून द्यायचा, छान असा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आणि ही भजी आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता आपण ज्या पुऱ्या लाटून ठेवल्या होत्या ते तेलामध्ये सोडून द्यायच्या. एका बाजूवर छान अशी पुरी तळून झाल्यानंतरच आपल्याला दुसऱ्या बाजूला पलटी मारून घ्यायची आहे. पुरीला आपल्याला परत परत पलटी मारून न तळता एका बाजूवर छान अशी लालसर होईपर्यंत तळून घेतली की दुसऱ्या बाजूवर आपल्याला हिला तळून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने अगदी झटपट येथे आपली पहिली पुरी तळून झालेली आहे. आता दुसऱ्याही पुरी आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता की छान अशी पुरी येथे आपली टम्म आणि लालसर झालेली आहे. ह्या काढून घ्यायच्या. या पद्धतीने उरलेल्या सर्व पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर अगदी झटपट अर्ध्या तासाच्या आत गणपती बाप्पासाठी हा आपला नैवेद्य येथे तयार करून झाला, वाढवून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम बटाट्याची भाजी, नंतर वरण भात, त्यानंतर तळून घेतलेली कुरडई पापड पुरी असा पण वाढवून घेणार आहोत. त्यानंतर भजी वाढायचे आहेत आणि सर्वात महत्त्वाचं काहीतरी गोड ताटामध्ये हवं म्हणून आपण यामध्ये श्रीखंड वाढून घेणार आहोत. दहीशिवाय आपला नैवेद्य पूर्ण होत नाही म्हणून आपल्याला भातावर दही घालायचं आहे आणि दही भात सुद्धा आपल्याला गणपती बाप्पा समोर ठेवायचा आहे. तर अशी ही झटपट तयार होणारी नैवेद्य थाळी नक्की करून पहा. आजची ही थाळी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.